अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातल्या कोळगाव गावातील देवी भक्तांवर काल रात्री काळानं झडप घातली. ज्योत घेऊन येणाऱ्या देवी भक्तांचा चिखली घाटात भीषण अपघात झाला. या अपघातात पाच जण ठार तर एकवीस जण गंभीर जखमी झाले. अहमदनगरला देवीची ज्योत आणण्यासाठी जाणाऱ्या भक्तांच्या वाहनाला भीषण अपघात झालाय. या अपघातात एक जण जागीच ठार तर चार जण उपचारादरम्यान मृत्युमुखी पडले तर एकवीस जण जखमी झालेत. या अपघातात परशुराम शेलार, योगेश लगड, तुषार लगड, सोमनाथ लगड हे ठार झाले असून जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नगरदौंड मार्गावर चिखली परिसरात रात्रीच्या दरम्यान हा भीषण अपघात झालाय. हे सर्वजण कोळगावच्या लगडवाडीचे रहिवासी आहेत. नवरात्रानिमित्त सर्वजण पाथर्डीच्या मोहटा देवीला ज्योत आणण्यासाठी जात असतात. याही वर्षी हे देवी भक्त मोहटा देवीला ज्योत आणण्यासाठी गेले होते. हे सर्वजण पिकअप वाहनातून जात होते. त्यावेळी दौंडच्या दिशेने जाणाऱ्या कंटेनरचा आणि पिकअपचा चिखलीजवळ भीषण अपघात झाला. या अपघातात पिकअपच्या टपावर बसलेल्या भाविकांना जास्त मार लागलाय. अपघातानंतर कंटेनर चालक फरार झाला असून पोलीस तपास सुरू आहे. दरम्यान या अपघातामुळे लगडवाडीवर शोककळा पसरली आहे. अहमदनगर श्रीगोंदा रस्त्याचा प्रश्न अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे. या रस्त्यावर नेहमीच अपघात घडत असतात. या रस्त्यावरून प्रवास करताना मोठमोठे खड्डेच वाहन चालकांना त्रासदायक ठरतात. या रस्त्याकडे राजकीय नेत्यांचं कधी लक्ष जाईल असा प्रश्न सर्वसामान्य नागरिक विचारतायत.
रात्री अकरा वाजता कोळगाव येथील मुलं मोहटा देवी येथे ज्या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने ज्योत आणण्यासाठी जात असताना रात्री दहा वाजता नगर दौंड हायवेवरती चिखली या ठिकाणी या गाडीचा ॲक्सिडेंट होऊन चार मुलं या ठिकाणी लगडवाडीचे एक्सपायर झाले आणि सकाळी स पाच वाजता दवाखान्यामध्ये उपचार घेत असताना एक मुलगा या ठिकाणी एक्सपायर झाला. बऱ्याच दिवसापासून फार वेळा या रस्त्याच्या संदर्भामध्ये रस्ता रोको आणि मोठमोठाली आंदोलनं झाली. या ठिकाणी बऱ्याचशा माणसांनी पाठपुरावासुद्धा या ठिकाणी केला. श्रीगोंदा तालुक्यातील मोठं राजकारण नगर दौंड रस्त्यावरती झालं तरी पण या रस्त्याची या ठिकाणी कोणत्याच प्रकारची सुधारणा झाली नाही. वारंवार रोज या ठिकाणी एक ॲक्सिडेंट नगर दौंड रोडवरती होत असताना सुद्धा कुणीच माणसं संबंधित अधिकारी पदाधिकारी या ठिकाणी लक्ष देत नाहीत. त्यामुळे हा या ठिकाणी मोठा आघात आणि अपघात या ठिकाणी झालेला आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून या रस्त्याचं काम व्हावं अशी मागणी श्रीगोंदा तालुक्यातील रहिवासी करतायत. प्रशासन, राजकीय नेते आणखी किती बळी जाण्याची वाट पाहणार असा प्रश्न सर्वसामान्य नागरिक विचारतायत. प्रतिनिधी Junaid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Shrigonda, Ahmednagar.